सालाबादप्रमाणे यंदाही श्रीयंत्राचं पूजन उर्जीकरण यज्ञ हा अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला आपण करतोय. तुम्ही तुमच्या घरातली श्रीयंत्र, कुबेर मूर्ती, गज किंवा दीपलक्ष्मी जर तुमच्याकडे असेल तर ते घेऊन यायचे. ते काही माझ्याचकडनं घेतलं पाहिजे असं काही नाही. तुमच्याकडे कोणत्याही ठिकाणचं श्रीयंत्र असेल तरी ते शास्त्रशुद्ध श्रीयंत्र तुम्ही येऊन घेऊ शकता आणि त्या श्रीयंत्राच्या ऊर्जीकरणामध्ये श्रीयंत्राचं ऊर्जीकरण पूजा करू शकता. अकरा ऑक्टोबरला दोन बॅचेस आहेत, एक सकाळी अकरा वाजता आणि एक दुपारी चार वाजता. यावर्षी एक दिवसीय हा ऊर्जीकरणाचा कार्यक्रम आहे. परवाच्या दिवशीपासून याची नाव नोंदणी आपण थांबवणार आहोत. गेले कित्येक दिवस यावरती आपण प्रॉपर व्हिडिओ टाकतोय. ज्या मंडळींनी अजूनही नाव नोंदणी केली नसेल त्यांनी हा जो नंबर येतोय या क्रमांकावर त्वरित आपली नाव नोंदणी करावी. अधिक माहिती कॅप्शनमध्ये टाकलेली आहे, ती एकदा वाचून घ्या आणि लवकरात लवकर नाव नोंदणी नोंदणी करा, कारण आपलं काम खूप सिस्टमॅटिक चालतं. आयत्या वेळी तुम्ही आलात, अचानक आदल्या दिवशी बुकिंग केलं तर ते होणार नाही. पुढच्या दोन दिवसामध्ये त्याचं बुकिंग आपण थांबवणार आहोत. त्वरित या क्रमांकावर संपर्क साधा आणि अधिक माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.